नवनियुक्त सदस्य आहेत त्यांच्यासाठी आज शपथविधी आणि एकदिवसीय कार्यशाळेचं विशेष असे आयोजन आपल्या विद्यार्थी कल्याण विभागातर्फे करण्यात आलेलं आहे. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा माननीय कुलगुरू लेफ्टनंट जनरल Madhuri Kanitkar madam या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर प्रतिकुलगुरू डॉक्टर मिलिंद निकुंभ सर, परीक्षा नियंत्रक डॉक्टर संदीप कडू सर, वित्त व लेखा अधिकारी श्री नरहरी कळसकर सर आणि या कार्यक्रमाचे संयोजक विद्यार्थी कल्याण विभागाचे संचालक डॉक्टर देवेंद्र पाटील सर व्यासपीठावर उपस्थित आहेत. विद्यापीठाच्या प्रथेप्रमाणे आपण या कार्यक्रमाचा प्रारंभ देखील विद्यापीठ गीताने करतो आहोत. आपण सर्वांनी आपल्या स्थानावरच उभं राहावं.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार. आरोग्याच्या विज्ञानाच्या विद्यापीठा नमस्कार, नमस्कार.
विज्ञानाची विशुद्ध निष्ठा,
संशोधन ही ज्ञान प्रतिष्ठा. जादू नाही, किमया नाही, नाही फसवा चमत्कार. नमस्कार.
अनेक शाखा विज्ञानाच्या वृक्षावर विद्यापीठाच्या.
करुणेचा सेवेचा येथे, येथे विज्ञानाला साक्षात्कार. नमस्कार, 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 नमस्कार. आरोग्याचे हे संरक्षण म्हणजे मानवतेचे रक्षण. मानव हो सुखी निरोगी, हाच आमुचा मंत्रोच्चार, हाच आमुचा मंत्रोच्चार. मानव हो सुखी निरोगी, हाच आमुचा मंत्रोच्चार.
मी माननीय कुलगुरू मॅडमला विनंती करतो की त्यांनी दीपप्रज्वलन करावं आणि कार्यक्रमाचा प्रारंभ करावा. याचबरोबर प्रतिकुलगुरू निकुंभ सर, परीक्षा नियंत्रक Kadu sir, Kalaskar sir, Devendra Patil sir.
माचीस माचीस.
समाज संवादशास्त्रात म्हणजेच सोशल कम्युनिकेशन्समध्ये, म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या, social communication is different than social media. समाज माध्यमं वेगळी आणि समाज संवाद वेगळा. या समाज संवादामध्ये मार्शल मॅक्लुहन नावाचा एक कम्युनिकेशन सायंटिस्ट होता, त्याचा एक अत्यंत प्रसिद्ध असा सिद्धांत आहे. त्यात त्याने सांगितलं आहे की ओपिनियन लीडर्सचं या समाज संवादामध्ये विशेष असं महत्त्व असतं. आणि मला असं वाटतं की या कार्यशाळेसाठी जे उपस्थित सगळे विद्यार्थी परिषदेचे नवनियुक्त सदस्य आहेत ते महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाचे ओपिनियन लीडर्स आहेत. तेच विद्यापीठाचे सर्व भूमिका, विविध उपक्रम, वेगवेगळ्या योजना आपल्या सहकारी विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवतील आणि त्याचसाठी या कार्यशाळेचं आज आयोजन करण्यात आलेलं आहे. एकूणच या कार्यशाळेचा आयोजनापाठीमागची मध्यवर्ती संकल्पना आणि या कार्यशाळेचं स्वरूप यासाठी मी विद्यार्थी कल्याण विभागाचे संचालक डॉक्टर देवेंद्र पाटील सर यांना विनंती करतो की त्यांनी प्रास्ताविक करावं.
महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या कुलगुरू Lieutenant General Madhuri Kanitkar madam, Pro Vice Chancellor Milind Nikumbh sir, आजचे कुलसचिव कडू सर, वित्त अधिकारी कळसकर सर, वरिष्ठ उपकुलसचिव फुगारे सर, विधी अधिकारी कुलकर्णी सर, उपकुलसचिव कोठावदे सर, उपस्थित सर्व विद्यापीठाचे अधिकारी, विद्यार्थी मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, नवनियुक्त अधिसभा सदस्य आणि नवनियुक्त विद्यार्थी मंडळाचे सर्व सदस्य. निवडणूक निर्विघ्नपणे पार पडली, बिनविरोध झाली, सर्वांना आनंद वाटला. त्याचा एक शपथविधी आपण आज या ठिकाणी केला आहे. तसंच प्रत्येक विद्यार्थ्यांमधनं एक नेतृत्व कौशल्य घडावं आणि विद्यार्थ्यांमध्ये एक संवाद कौशल्य असावं आणि हे सर्व करताना आपली मानसिकता सुद्धा समतोल राहिली पाहिजे, यासाठी एक मान्सून संतलासाठी आपण व्याख्यानाचं इथे आयोजन केलेलं आहे. इथे शपथ घेताना माझ्या मनात एकच प्रश्न आला की आज मनोज राजोरिया खासदार होते, ते डॉक्टरच होते. शोभा बच्छाव खासदार झाल्या, त्या डॉक्टरच होत्या. ज्यांनी विद्यापीठ स्थापन केलं डॉक्टर दौलतराव आहेत, हे पण डॉक्टर होते आणि पार्लमेंटमध्ये गेले, त्यांनी अशी स्थिती होत घेतली होती. आज माझ्या महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाचा विद्यार्थी उद्या चालून असेंब्लीमध्ये जाणार आहे आणि पार्लमेंटमध्ये पण जाणार आहे, तर त्यांच्यासाठीच ही ओथ एक आठवण म्हणून राहावी म्हणून विद्यापीठाच्या कुलगुरू मॅडमच्या संकल्पनेतनं आजचा कार्यक्रम आयोजित केला आहे.
धन्यवाद आणि आपण पुढच्या कार्यक्रमास मी तरडे सरांना विनंती करतोय.
धन्यवाद सर. आता आपण सरांनी जे सांगितलं त्या शपथविधीच्या छोट्याशा कार्यक्रमाला प्रारंभ करतो आहोत. या ठिकाणी मी पहिल्यांदा आमंत्रित करतो Madke Dhananjay Dattatray, CSMSS Ayurved college, Chhatrapati Sambhajinagar, हे प्रेसिडेंट म्हणून शपथ घेणार आहेत.
मी म्हण आता पूर्ण.
मी
मी.
मी मडके धनंजय दत्तात्रय, विद्यापीठ विद्यार्थी परिषद अध्यक्ष म्हणून निवडून आलो असून मी ईश्वर साक्ष शपथ घेतो की मी महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ अधिनियम 1998 कलम 50(11 नुसार तयार करण्यात आलेल्या अध्यादेश क्रमांक 1/2021 अन्वये गठीत विद्यार्थी परिषदेचा अध्यक्ष या नात्याने महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या नियमांच्या अधीन राहून विविध विद्यार्थी कल्याणकारी योजना, शैक्षणिक, संशोधन, सांस्कृतिक व क्रीडा महोत्सव याबाबत वेळोवेळी प्रसिद्ध होणाऱ्या परिपत्रकांबद्दल विद्यार्थ्यांमध्ये प्रचार व प्रसार करून जागरूकता निर्माण करेल. मी विद्यापीठ कायद्यानुसार सर्व विद्याशाखांच्या विद्यार्थ्यांसाठी भीती किंवा मर्जी, स्नेह किंवा दुर्भावना न ठेवता माझी कर्तव्ये निष्ठेने आणि प्रामाणिकपणे पार पाडेल.
धन्यवाद. टिप्पर ऋषिकेश बालाजी, विदर्भ आयुर्वेद कॉलेज, अमरावती, सिनेट सदस्य.
मी ऋषिकेश बालाजी.
मी टिप्पर ऋषिकेश बालाजी, विद्यापीठ अधिसभा सदस्य म्हणून निवडून आलो असून मी ईश्वर साक्ष शपथ घेतो की मी महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ अधिनियम 1998 कलम 23(2)(t) नुसार अधिसभेवर विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून सदस्य या नात्याने महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नियमांच्या अधीन राहून विविध विद्यार्थी कल्याणकारी योजना, शैक्षणिक, संशोधन, सांस्कृतिक व क्रीडा महोत्सव याबाबत वेळोवेळी प्रसिद्ध होणाऱ्या परिपत्रकाबद्दल विद्यार्थ्यांमध्ये प्रचार व प्रसार करून जागरूकता निर्माण करेल. मी विद्यापीठ कायद्यानुसार सर्व विद्याशाखांच्या विद्यार्थ्यांसाठी भीती किंवा मर्जी, स्नेह किंवा दुर्भावना न ठेवता माझी कर्तव्ये निष्ठेने आणि प्रामाणिकपणे पार पाडेन. जय हिंद.
राठोड सदाकांत लक्ष्मण, आयुर्वेद सेवा संघ, आयुर्वेद कॉलेज, नाशिक, सिनेट सदस्य.
मी.
राठोड सदाकांत लक्ष्मण, विद्यापीठ अधिसभा सदस्य म्हणून निवडून आलो असून मी ईश्वर साक्ष शपथ घेतो की मी महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ अधिनियम 1998 कलम 23(2)(t) नुसार अधिसभेवर विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून सदस्य या नात्याने महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या नियमांच्या अधीन राहून विविध विद्यार्थी कल्याणकारी योजना, शैक्षणिक, संशोधन, सांस्कृतिक व क्रीडा महोत्सव याबाबत वेळोवेळी प्रसिद्ध होणाऱ्या परिपत्रकाबद्दल विद्यार्थ्यांमध्ये प्रचार व प्रसार करून जागरूकता निर्माण करेल. मी विद्यापीठ कायद्यानुसार सर्व विद्याशाखांच्या विद्यार्थ्यांसाठी भीती किंवा मर्जी, स्नेह किंवा दुर्भावना न ठेवता माझी कर्तव्य निष्ठेने आणि प्रामाणिकपणे पार पाडेल. जय हिंद.
Dhamke Abhishek Sunil, KD Gabit College of BSc Nursing, Nandurbar, Vice President.
मी धामके अभिषेक सुनील.
विद्यापीठ विद्यार्थी परिषद उपाध्यक्ष म्हणून निवडून आलो असून मी ईश्वर साक्ष शपथ घेतो की मी महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ अधिनियम 1998 कलम 50(11 नुसार तयार करण्यात आलेल्या आदेश क्रमांक 1/2021 अन्वये गठीत विद्यार्थी परिषदच्या उपाध्यक्ष या नात्याने महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या नियमांच्या अधीन राहून विविध विद्यार्थी कल्याणकारी योजना, शैक्षणिक, संशोधन, सांस्कृतिक व क्रीडा महोत्सव याबाबत वेगवेगळे प्रसिद्ध होणाऱ्या परिपत्रकांबद्दल विद्यार्थ्यांमध्ये प्रचार व प्रसार करून जागरूकता निर्माण करेल. मी विद्यापीठ कायद्यानुसार सर्व विद्याशाखांच्या विद्यार्थ्यांसाठी भीती किंवा मर्जी, स्नेह किंवा दुर्भावना न ठेवता माझी कर्तव्य निष्ठेने आणि प्रामाणिकपणे पार पाडेल. धन्यवाद.
Meshram Chaitanya Gangadhar, Anand College of Physiotherapy, Chhatrapati Sambhajinagar, Vice President.
मी श्रम चैतन्य गंगाधर.
मी मेश्राम चैतन्य गंगाधर, विद्यापीठ विद्यार्थी परिषद उपाध्यक्ष म्हणून निवडून आलो असून मी ईश्वर साक्षी शपथ घेतो की मी महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ अधिनियम 1998 कलम 50(11 नुसार तयार करण्यात आलेल्या अध्यक्षादेश क्रमांक 1/19/1/2021 अन्वये गठीत विद्यार्थी परिषद उपाध्यक्ष या नात्याने महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या नियमाच्या अधीन राहून विविध विद्यार्थी कल्याणकारी योजना, शैक्षणिक, संशोधक, सांस्कृतिक व क्रीडा महोत्सव याबाबत वेळोवेळी प्रसिद्ध होणाऱ्या परिपत्रकाबद्दल विद्यार्थ्यांमध्ये प्रचार व प्रसार करून जागरूकता निर्माण करेल. मी विद्यापीठ कायद्यानुसार सर्व विद्याशाखेच्या विद्यार्थ्यांसाठी भीती किंवा मर्जी, स्नेह किंवा दुर्भावना न ठेवता माझे कर्तव्य निष्ठेने व प्रामाणिकपणे पार पाडेल. जय हिंद.
Durgade Neha Chandrakant, Shrimati Bakul Tambade Institute of Nursing Education, Pune, General Secretary.
मी दुर्गाडे नेहा चंद्रकांत.
विद्यापीठ विद्यार्थी परिषद सचिव म्हणून निवडून आली असून मी ईश्वर साक्ष शपथ घेते की मी महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ अधिनियम 1998 कलम 50(11) नुसार तयार करण्यात आलेल्या अध्यादेश क्रमांक 01 अनु 2021 अन्वये गठीत विद्यार्थी परिषद सचिव या नात्याने महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या नियमांच्या अधीन राहून विविध विद्यार्थी कल्याणकारी योजना, शैक्षणिक, संशोधन, सांस्कृतिक व क्रीडा महोत्सव याबाबत वेळोवेळी प्रसिद्ध करण्यात आलेल्या परिपत्रकांबद्दल विद्यार्थ्यांमध्ये प्रचार व प्रसार करून जागरूकता निर्माण करेल. मी विद्यापीठ कायद्यानुसार सर्व विद्याशाखांच्या विद्यार्थ्यांसाठी भीती किंवा मर्जी, स्नेह किंवा दुर्भावना न ठेवता माझी कर्तव्ये निष्ठेने आणि प्रामाणिकपणे पार पाडेल. जय हिंद.
Ippar Sneha Balu, DKMM Homeopathic Medical College, Chhatrapati Sambhajinagar, Joint Secretary.
मी इप्पर स्नेहा बाळू.
विद्यापीठ विद्यार्थी परिषद सहसचिव म्हणून निवडून आली असून मी ईश्वर साक्ष शपथ घेते की मी महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ अधिनियम 1998 कलम 50(11) नुसार तयार करण्यात आलेला अध्यादेश क्रमांक 01 अनु 2021 अन्वये गठीत विद्यार्थी परिषद सहसचिव या नात्याने महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या नियमांच्या अधीन राहून विविध विद्यार्थी कल्याणकारी योजना, शैक्षणिक, संशोधन, सांस्कृतिक व क्रीडा महोत्सव याबाबत वेळोवेळी प्रसिद्ध होणाऱ्या परिपत्रकांबद्दल विद्यार्थ्यांमध्ये प्रचार व प्रसार करून जागरूकता निर्माण करेल. मी विद्यापीठ कायद्यानुसार सर्व विद्याशाखांच्या विद्यार्थ्यांसाठी भीती किंवा मर्जी, स्नेह किंवा दुर्भावना न ठेवता माझी कर्तव्य निष्ठेने व प्रामाणिकपणे पार पाडेल.
धन्यवाद. विद्यार्थी परिषदेच्या नवनियुक्त सदस्यांच्या या प्रातिनिधिक शपथविधीचा कार्यक्रम संपन्न झाला. आपण जोरदार टाळ्या वाजवून सगळ्यांचं अभिनंदन करूया. विद्यापीठाच्या विविध नियम आणि योजना आणि उपक्रमांना सर्व विद्यार्थ्यांपर्यंत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये सर्वदूर पोहोचवण्याचं कार्य आता आपल्याला करायचं आहे आणि तशी आपण आता शपथ घेतलेली आहे. या शपथविधी कार्यक्रमानिमित्त आणि या कार्यशाळेच्या निमित्ताने या उद्घाटन सत्रामध्ये माननीय प्रतिकुलगुरू डॉक्टर मिलिंद निकुंभ सर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करावं.
धन्यवाद तोरणे सर. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या सन्माननीय कुलगुरू महोदया लेफ्टनंट जनरल माधुरी कानिटकर मॅडम, डायसवर उपस्थित सर्व अधिकारी, तसेच MUHS hashtag परिवाराचे सर्व सदस्य, विद्यार्थी नवीन निर्माण झालेले विद्यार्थी मंडळाचे सर्व सदस्य, अधिसभा सदस्य यांचं स्वागत. ॲक्च्युअलमध्ये आता तुमच्या जबाबदाऱ्यांची सुरुवात आजपासून सुरू झालेली आहे. आजपर्यंत आपण फक्त लांबून हे गोष्टी बघत होतो, आता आपल्याला स्वतःच्या खांद्यावर ही धुरा सांभाळायची आहे. विद्यापीठ हे नेहमीच विद्यार्थी केंद्रबिंदू मानून काम करत आहे आणि विद्यार्थी केंद्रबिंदूतले तुम्ही पुढचे बिंदू आहात, तर तुमच्यावर जास्त जबाबदाऱ्या आहेत हे एक लक्षात घ्या. आज आपण स्पंदन, आविष्कार, क्रीडा महोत्सव हे सगळे कार्यक्रम विद्यार्थ्यांकडूनच राबवून घेतोय आणि याला विद्यार्थ्यांनाच आपण प्रतिनिधी करतोय, कुठल्याही टीचरला आपण या ठिकाणी समावेश करत नाही आहे. तर प्रत्येक कार्यक्रम हा चांगल्या रीतीने व्हावा याचीही जबाबदारी ही तुम्हा सर्व विद्यार्थ्यांची आहे, एवढे काळजी लक्षात घ्या. कारण कार्यक्रम यशस्वी होण्यामागे हा विद्यार्थीच जबाबदार राहील आणि पूर्णत्व झाल्यानंतर या विद्यार्थ्याची जबाबदारी सगळा कार्यक्रम संपेपर्यंत पण राहणार आहे, हेही लक्षात घ्या. फक्त निव्वळ आपण एक आता निवडून आलेलो आहोत आणि या ठिकाणी उपस्थित आहोत आणि नंतर पुन्हा शांत बसून घ्यायचं, तर हे अपेक्षित नाही आपल्याला. तर सर्व झोनल म्हणजे प्रत्येक झोनमध्ये आता बऱ्याच वेळाला या ठिकाणी दिसते आपल्याला मॅक्सिमम मराठवाडा झोनमधले दिसत आहेत, पण आपल्याला साही झोनमध्ये जेवढे आपले विद्यार्थी बांधव आहेत या सर्व काउन्सिलच्या मेंबरला एकत्रित करून तुम्हाला सर्व कॉलेजेसमध्ये जे काय चालणाऱ्या आपल्या योजना असतील, कार्यक्रम असतील, याला तुम्हाला पुढाकार घेऊन पुढे आणायचे आहे. तसंच मानसिक आरोग्य, जसं शारीरिक आरोग्याच्या बाबतीत आपण विचार करतोय तर मानसिक आरोग्याच्या बाबतीत सुद्धा तुम्हाला या ठिकाणी विचार करावा लागणार आहे. तर मानसिक आरोग्याच्या बाबतीत आज बघतोय आपण की बऱ्याचशा सुसाईड या कानाकोपऱ्यापासून चालू आहेत, तर ह्या थांबवायचं पण काम ही तुमची जबाबदारी राहणार आहे. आणि आपल्याला एक स्वतःचा एक रोल मॉडेल तयार करून आपण एक ॲप पण डेव्हलप करतोय, त्या ॲपच्या माध्यमातून तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचायचं आहे. आणि फक्त विद्यार्थ्यांचं विद्यापीठाला न कळवता विद्यापीठाच्या सर्व योजना त्या विद्यार्थ्यापर्यंत पण पोहोचवायचं काम हे तुमची जबाबदारी राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.
आंतरराष्ट्रीय क्षेत्रामध्ये ज्या विद्यापीठाने आपला ठसा उमटवलेला आहे त्या विद्यापीठाचे तुम्ही एक प्रमुख असे घटक आहात आणि तुम्ही काय कर्तव्य पार पाडायचे आहेत त्याच्या थोडक्यात माहिती आपल्याला सरांनी दिली, त्याच्याबद्दल त्यांचे आपण मनपूर्वक धन्यवाद मानूयात. मित्रांनो, येत्या 1-2 दिवसामध्ये गुरुपौर्णिमा आहे आणि तुम्ही खरोखरच खूप नशीबवान आहात की सर्व जवळपास 600च्या आसपास या महाविद्यालयांचं जे कुळ आहे त्या कुळाचे कुलगुरू मॅडम या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित आहेत. आजच्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षा lieutenant general Madhuri Kanitkar madam, परमविशिष्ट सेवा मेडल, अतिविशिष्ट सेवा मेडल आणि विशिष्ट सेवा मेडल यांना मी विनंती करतो की त्यांनी या प्रसंगी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करावं. आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया.
धन्यवाद स्वप्नील. माननीय व्यासपीठ, आज विद्यार्थी परिषदेत सगळे निवडून म्हणजे आलेले जितके सदस्य आहेत तिथे तुमचं स्वागत आहे आणि #MUHS परिवारमध्ये सुद्धा तुमचं स्वागत आहे. कारण आज जसं त्यांनी सांगितलं की तुम्ही पण सगळ्यांनी जी टोपी घातली आहे त्याच्यात तुमचा आता तुमच्या ह्याच्यावर म्हणजे सरते ताज म्हणतात तसं डोक्यावर आता तुमच्या जबाबदारी आली आहे. हक्क आपण सगळे माहिती असतात सगळ्यांना, पण जबाबदारी ही ह्यांनीच आपण सगळे पुढे जाऊ आणि ती एकत्र घ्यावी लागते. तर ह्याची खास सगळ्यांना कळून झालेलं आहे. आणि आपल्या देशात सुद्धा आपले पंतप्रधान काय म्हणतात, जनभागीदारी, गव्हर्नन्स हे टू वे ट्रॅफिक पाहिजे. तर तुम्ही एक ब्रिज आहात, इथे विद्यापीठ आहे, इथे विद्यार्थी आहेत, इथे सगळ्या आपले सगळे कॉलेजेस आहेत, प्रत्येक वेगवेगळ्या फॅकल्टीजचे आहेत. तर तिथे काय होतंय ह्याची कल्पना विद्यापीठापर्यंत पोहोचवणं आणि विद्यापीठाचे जे कार्यक्रम आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवणं. आता बऱ्याचशा गोष्टी जेव्हा जेव्हा पण विद्यार्थी इथे येतात आणि मी विचारते त्यांना माहितीही नसतं. समर इंटर्नशिप प्रोजेक्ट इथे असलेल्या सगळ्यांना माहिती आहे, हा गुड. तर ते पण बाकीच्या कॉलेजेसपर्यंत हे पोहोचवणं म्हणजे तुमचा ग्रुप असेल, व्हॉट्सॲप, आजकाल सोशल मीडिया आणि रील्स हे तुमच्या जनरेशनचं हे आहे, तर ते आम्हाला एवढं येत नाही, तर त्याचा तुम्ही वापर करावा. आणि स्वप्नीलनी आपल्या ह्याच्यावर MUHSचं सुद्धा सगळ्या ह्याच्यावर ट्विटर, इंस्टाग्राम, एक्स, फेसबुक सगळ्यावर आपली प्रेझेन्स आहे. तर त्याच्याकडे लक्ष ठेवून ते पुढे रिसायकल करून सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणं हे तर अगदी सोपं आहे तुम्हाला, तर त्याच्यातनं तुम्हाला करता येईल. दुसरं, जसं आजचा सुंदर कार्यक्रम आपल्या पाटील साहेबांनी राबवला आहे, तर त्यांची मी अगदी स्तुती करते की आज फार चांगल्या तऱ्हेने तुमच्यावर जी जबाबदारी दिली जातीये ते आपण एक सुंदर तऱ्हेने आपल्या सगळ्यांना, म्हणजे तुम्ही पण सगळे जितके विद्यापीठाचे अधिकारी आहेत त्यांच्याबरोबर तुमची भेट व्हावी, तुमच्यात संबंध, तुम्ही कोण काय करतं, विद्यापीठ कसं काम करतं आणि विद्यापीठ नुसती एक आपली परीक्षेची तारीख लावतं आणि रिझल्ट डिक्लेअर करतं, एलिजिबिलिटी देतं, हे नसून त्याच्यात पुष्कळ काही होत आहे. आणि संशोधन, सांस्कृतिक कार्यक्रम हे सगळे राबवायसाठी विद्यापीठाकडनं खूप एफर्ट्स होत आहेत. ग्रीन कॅम्पस इनिशिएटिव्ह आहे, तुम्ही आलेला आहात, सगळ्यांनी कॅम्पस फिरावं, डॉक्टर फुगारे त्याच्यात बघतात. स्पोर्ट्स आणि ह्याच्यासाठी कुलकर्णी साहेब, प्रत्येक इथे जितके अधिकारी आहेत ते आपल्या डिपार्टमेंटचं काम करून व्यतिरिक्त ॲडिशनल रिस्पॉन्सिबिलिटी सगळ्यांनी घेतलेली आहे. तर त्यामुळे आणि इंटिग्रेटेड अप्रोच ह्याच्यासाठी प्रो VC आणि माझा सारखा हे चालू असतो की समन्वय ह्याच्यातनं आपण सोल्युशन्स कसे काढू. तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये हे म्हणजे विचार आम्ही फक्त विचार करू शकतो, पण त्याची जी अंमलबजावणी होणे व्हायला पाहिजे ती तुमच्याकडनंच होईल, कारण तुम्ही भविष्य आहात. आम्ही जे म्हणजे करू शकतो हे आमचे सगळे प्राचीन जुने विचार आहेत, त्याच्यात नवीन आणून त्याच्यात एन्थुझियाझम, तुमचा जोश आला पाहिजे. त्यामुळे नुसतं पॅसिव्हली आपण एक निवडून आलोय आणि आपलं वर्ष संपलं हे न करता जर प्रत्येकाने ठरवलं की माझ्या वर्षात मी काय काय करायचं, हे एक ध्येय बनवायचं, ते लिहून ठेवायचं, तेव्हाच तुम्ही शिखर गाठाल. आपले की हे मी 3-4, 1-2 असे, 3-4 असो, जे काय असो, तुम्हाला जे खूप मनापासून वाटतं ते तुम्ही तुमच्या वर्षात पुरं करा आमच्या मदतीने. म्हणजे तुमच्यामध्ये सुद्धा ती क्षमता आलेली, तुमच्या कॉन्फिडन्स वाढेल आणि पुढे तुम्ही रिस्पॉन्सिबल सिटीजन्स सुद्धा होऊ आहात. तर त्यामुळे ह्याच्यासाठी ही फंक्शन आणि ही कार्यशाळा, कारण जोपर्यंत आपल्याला प्रोसिजर्स, रूल्स हे माहीत नसतात तोपर्यंत आपल्याला कसं करावं ह्याची माहिती नसते. त्यामुळे मग कोणाला विचारणार, अशा दृष्टिकोनाने स्टुडंट्सनाही आमच्यापर्यंत पोचता येत नाही. तर आपल्याकडे आता वेगवेगळे साधन झालेले आहेत, ईमेल्स आहेत, कुलगुरू कट्टा आहे, त्यामुळे ते प्रोसिजर्स फॉलो करून तुमचे प्रॉब्लेम्स आमच्यापर्यंत आणणं, आमचे मेसेजेस स्टुडंट्सपर्यंत पोहोचवणं. आणि आज वर्कशॉपमध्ये आपल्या सायकॉलॉजिस्ट पण आलेले आहेत, कारण सर्वात जास्त मी पाहते की ताण येतोय मुलांवर ते मानसिक ह्याच्यासाठी, तर त्याच्यासाठी आपण अजून काय करू शकतो ह्याची सुद्धा कल्पना तुम्ही आमच्यापर्यंत मांडावी असं वाटतं. आणि आपण सगळे एकत्र त्यामुळे म्हणजे जनसहभागी होण्यापेक्षा जन आंदोलन हे आपण एक सुरू करू की आपण आपलं एज्युकेशन, कारण मला माहीत आहे की पुष्कळ कॉलेजेसमध्ये शिक्षण हे जसं व्हायला पाहिजे होत नाहीये, तर त्याच्यात फक्त आपण ती कॉलेजवर जबाबदारी न टाकून आपण ते कशी सुधारू शकतो ह्याच्यात कन्स्ट्रक्टिव्ह फीडबॅक जर आला तर आपण तेही राबवू शकू तुमच्या मदतीने. आणि आवाज उठायला शिकलं पाहिजे, भांडायची गरज नाहीये, पण प्रेमाने तोच विचार सगळ्यांसमोर कसा मांडावा हे आज शिकलात तर पुढे तुम्ही एक जबाबदार नागरिक बनाल. तर त्या दृष्टीने सुद्धा ह्या फार जरुरी आहे. आणि आपण सगळे मिळून MUHS ला पुढे घेऊन जाऊया आणि MUHS तुमच्यासाठी आहेत, तुम्ही MUHS साठी आहात, हेच धोरण आपण पुढे राबवत राहूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विद्यापीठाचा विद्यार्थी हा केंद्रबिंदू आहे आणि वर्तुळाच्या परिघावर हे विद्यापीठ आहे. हे विद्यापीठ प्रशासन आणि केंद्रबिंदू असलेला विद्यार्थी याच्यामधला संवादाचा पूल आपण बांधायचा आहे असं माननीय कुलगुरू मॅडम यांनी आपल्याला सांगितलं. आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांना धन्यवाद देऊयात.
आणलेले मग इथे फोटोला बोलवून सगळ्यांना. येस.
जे आता इथे आलेले विद्यार्थी आहेत, ज्यांनी शपथ घेतली आणि या विद्यार्थी परिषदेचे सदस्य आहेत, त्यांना सर्वांना विनंती आहे की त्यांनी समोरच्या बाजूला यायचं आहे. आपण एक समूह छायाचित्र घेतो आहोत.
त्यांनी नंतर डायरी पण घेऊ आणि त्याच्यात सगळे नंबर्स आहेत ना, कॉन्टॅक्ट वगैरे. सगळे सगळे उभं राहायचे, सगळ्यांचे असे येऊन फोटो. सगळे सगळे. या ना तुम्ही.